सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एका शाळेतील शिक्षकांनी दारू पिलेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. मोठी बातमी या क्षणाची.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील चिंचपूर या गावातील जिल्हा परिषद शाळेतील एका शिक्षकानं चक्क दारू पिऊन शाळेमध्ये प्रवेश केल्याने पालकांनी त्या गावातील थेट या शिक्षकाचा व्हिडिओ करत स्टिंग ऑपरेशन केलेला आहे.
आता काय
हा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. आम्ही तुम्हाला थेट व्हिडिओ हा दाखवत आहोत. पालकांनी केलेला हा व्हिडिओ आहे. सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाने चक्क दारू पिऊन शाळेत प्रवेश केल्याने पालकातून तीव्र संताप व्यक्त झाला आणि पालकांनी थेट शाळेत जाऊन त्या शिक्षकाचा मोबाईलमध्ये व्हिडिओ कैद केला आणि शिक्षकाला समजसुद्धा देण्याचा प्रयत्न केला. जिल्हा परिषद शाळेतील परंडा तालुक्यातील चिंचपूर या गावातील ही घटना आहे. मोठी बातमी या क्षणाची थेट आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्ष 4 कोटी 60 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यातले असो किंवा शहरातले असो, बातम्या कोणत्याही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचं चॅनल एक नंबरचं आहे. आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थेट आपण आता परंडा तालुक्यातील चिंचपूर या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये नेमकं काय प्रकार घडला होता आणि पालकांनी जो व्हिडिओ केलेला आहे तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. थेट आपण व्हिडिओ पाहूया. नेमकं पालक काय म्हणतात आणि शिक्षक काय म्हणतात, बघूया आपण थेट.
तुमचं नाव काय सर? नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं. काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं? मोहोळकर. काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आलेत इथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. सांगा, मला नोकरीची गरज नाही. आता कसं म्हणलात?
मी पेणारच नाही.
हो, इथं घेऊ का PTO? पुढं मग तुमचा पंचाचा.
हा पेटीमध्ये ऐका की तुम्ही मागच्या वेळेस
हा, इथं लिहितो पुढील पानावर पण.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
बी आम्ही हे केलं संतोष. हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं, संतोष गुरुजी होत ना,
आता काय म्हणले?
अहो मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतो, आम्ही देतो तुमचं.
त्यांना कसलाच गम नाही, त्याचा नोकरी गेली काय काय झालं काय. अहो जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना.
अहो
जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका.
बरं बरं माझ्यासाठी
कधी येऊ नका? शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं त्याला तेच सांगितलं.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं हो का तुमचा पडेल जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदण्याच्या धाब्यावर ह्या माशी बसले होते पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट.
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरं हे वादा दिलाय आता एकदा मी बोललो ना मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले, माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे म्हणले का नाही सांगा?
तसं नाही, पण मी पेणारच नाही आता.
म्हणले का नाही? सांगा म्हणलात का नाही?
अहो तुम्ही किती किती बारकाईने करताय राव मला.
बारकाईने काय दावा विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको, कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा? तर माझे पैसे किसे द्यायचे तुमचे नोकरीचे? काय व्हायचं आम्हाला काय उपयोग नाही, फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय का आता 5 वर्ष झाले तुम्ही जागेला, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
हां अहो बदली सरपंच ऐका ना, बदली नाही, जागाच नाही कुठं बदलीला.
अहो सर एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो ऐका ना, आमचं बंधुराज येतं 600 किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला.
तुम्हीच माणसं नाही का?
पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब सोडवायला.
आणि ती बी सर खानदेशात येतं
ऐका, मध्य
हां
खानदेशात येतं.
प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायचे इतक्या.
पडेल
होय, आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर या जायला म्हणून मजा वाटते, आणि तुम्ही सांगता जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय म्हणताय होय.
इतकी 10 झालं वाद आहे आता. तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला. मी आयुष्यभर सांगतो मी आता नाहीच, म्हणजे नाहीच करणार आता मी.
नाव सांगा तुमचं आहे का?
सरपंच साहेब इथे बसलेले
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमचे पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काहीच नाही, मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हवं जसं तुम्हाला इथं शिकायला ठेवलंय का नाही?
मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
काय सांगा, हे भात झालाय का?
ऐका की तुम्ही जसं तुम्हाला
बरं, थोडंसं मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला चला लवकर खाली बसा.
चला.
मी आम्हाला लोकांचं ऐकावं लागतंय तुमच्या माहिती, तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी, आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं?
करायचं
आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
बरं बरं नाहीच, कधीच नाही.
आता पेतन का? हा
वाद आहे
नक्की पेणार नाही तर?
नाही.
ते पित नाहीत आता.
नाही, खरं आयुष्य पण नाही करणार.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
नाही म्हणजे नाही, वाद आहे. तुम्ही किती हसले तरी चालतंय.
आज का प्यालात तुम्ही?
हसायचं काय संबंध?
होय, आज कशामुळे प्यालात?
कळवली मला पाहिजे
होय सर, आज का प्यालात?
कळवली.
आज रिझन काय आहे पिण्याचं असं म्हणजे त्यांना म्हणायचं.
आज एवढे सकाळ सकाळ.
रात्रीची असेल थोडा वास.
रात्रीची नाहीच राहत सर. कोण म्हणतो रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा आता पूर्ण 8-12 तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाही काय? बरंच करीत
बरं जाऊन दे, आता सोडणार केव्हापासून तुम्ही?
उद्या सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाहीच.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं, माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू आहे कारवाई.
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
शूटिंग नाही. ती काय सांगून करते डायरेक्ट? आता आली ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
या पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला शूटिंग तेव्हा?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे नेहमी
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांच्या अक्षर.